छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श ठेवून अठरा पगड जातीचं नेतृत्व करण्यासाठी प्रेरित होऊन एक शेतकरी पुत्र पूर्ण मतदारसंघ पिंजून काढत आहे.
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती.
त्याचा उद्देश काय, तर प्रत्येक गावातील तळागाळातील लोकांचं कल्याण कसं करता येईल, त्यांच्या समस्या कशा सोडवता येतील, त्यांच्या मूलभूत गरजा कशा पुरवता येतील, यासाठी प्रत्येकाच्या दारोदारी जाऊन आपला प्रचार करत आहे.
चढू दे हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
रंग चढू दे, ही झिंग चढू दे.
काँग्रेसने पंधरा वर्ष सत्ता भोगून स्वतः शेठ बनले, त्यांनी दडपशाही राबवली. त्यानंतर दहा वर्ष भाजपने जातीवादाला स्थान दिलं, पण मी कोणत्या जातीपातीचं राजकारण करत नाहीये. मी अठरा पगड जातीचं कल्याण करण्यासाठी आपल्या समोर आपल्या मतांच्या आशीर्वादाची विनंती करतोय, कारण मी आमदार झालो तर सामान्य जनता आमदार होणार. हा भाई सिद्धू तुमचा कायम कटिबद्ध असेल. म्हणून येत्या वीस तारखेला पाना या निशाणी समोरील बटन दाबून आपले आशीर्वाद द्या. मी तुमच्या विश्वासाला कधीच तडा देणार नाही.
मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. सामर्थ्याला व पणाला हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे. हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.